नमस्कार, मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की B.Ed CETचे जे कॅप ॲडमिशन प्रोसेस फॉर्म आहेत ते कधी सुरू होणार, तर येथे नोटीस देखील येईल आणि त्याचबरोबर तुम्ही या MHT CETच्या अधिकृत पोर्टलवरती ॲडमिशन प्रोसेस AY 2025-26 येथे देखील चेक करू शकता. आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की लगेचच B.Edची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार नाही आहे. तर हे CET सेलचं 2025-26चं ॲडमिशनचं अधिकृत पेज आहे आणि येथे B.Ed हा टॅब आहे. आज अगदी टॅब उपलब्ध झालेला आहे, परंतु अजून या ठिकाणी लिंक ॲक्टिवेट झालेली नाही. तर अनेक विद्यार्थी आहेत जे वारंवार विचारत आहेत, तर यांना एकच विनंती, तुम्ही ही वेबसाईट देखील चेक करू शकता. येथे तुम्हाला ज्यावेळी अशा प्रकारचे आयकॉन ब्लिंक होतील येथे पाहू शकता. तर ज्यावेळी ही लिंक ॲक्टिवेट होईल त्यानंतर सर्वप्रथम कॉलेज नोंदणी प्रक्रिया सुरू होईल, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना नोंदणी प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. अपेक्षित धरूया की जून एंडिंग किंवा जुलैमध्ये ही नोंदणी सुरू होईल. नोंदणी सुरू झाल्यानंतर परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिले जातील. त्याचबरोबर इतर आवश्यक कागदपत्रे कोणती यांचे माहितीपर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अजून तरी नोंदणी सुरू झालेली नाही आहे, त्यामुळे खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.